मिळताना दिसतोय. एकीकडे साहेब विश्रांती, साहेबांच्या प्रकृतीमुळे साहेब विश्रांती, साहेबांच्या प्रकृतीमुळे आज साहेब मुंबईत आहेत, परंतु तुम्ही एकटे खिंड लढवतायत, काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे BJP आणि RPI युतीचे उमेदवार सर्वजण जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे प्रचार करत आहेत आणि जनतेचा जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे वेळोवेळी लाभलेला आहे आणि ह्या वेळेससुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत. साहेब जरी आजारी असले तरी येवल्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत, बनकर अण्णा आहे, दत्ताभाऊ निगम आहे व सगळे कार्यकर्ते, वसंतराव पवार आहेत, भांडगे आहेत आणि सर्व राष्ट्रवादीचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत, BJPचे सगळे प्रमुख मंडळी जे आहेत, हे जे आहे ह्या प्रचारामध्ये सर्वजण जे आहे उतरलेले आहेत. कारण का सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर विकास या येवल्याचा कोण करू शकतं ते फक्त भुजबळ साहेबच करू शकतो आणि त्या पद्धतीचा निधी आतापर्यंत भुजबळ साहेबांनी येवल्यासाठी आणलेला आहे. त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आहे, गटारीची कामं चालू आहे. त्याच्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये आपण पाण्याचा सर्वात मोठा मुख्य प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा जो आहे जवळजवळ मार्गी लागलेला आहे. तर अशा पद्धतीने जे येवल्याच्या वाढीच्यासाठी आणि येवल्याच्या स्वच्छ येवला, सुंदर येवला, प्रगतिशील येवला हा नारा घेऊनच जे आहे आम्ही प्रचारामध्ये काम करतो.
साहेब, भाऊ, काय साहेब सुद्धा प्रचारात येण्याची शक्यता आहे की?
नाही, आज साहेब जे आहेत वचननाम्याचं जे आहे अनावरण जे आहे आज करणार आहेत आणि त्याच्यानंतर वचननामा सगळ्यांना तो मिळेल. त्याच्यातून साहेबांनी त्याच्यामध्ये दिलेला संदेश हा सर्वांना बघायला मिळेल, वाचायला मिळेल आणि त्याच्यातून पुढे येणाऱ्या काळामध्ये काय कामं करायचे, काय साहेबांची दृष्टी आहे, ह्या त्याच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत.
भाऊ, शेवटचा प्रश्न, एकीकडे एकनाथ शिंदे सभा घेत आहेत, तो आपण स्वतः राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आहात, मात्र आणखी कोणी वरिष्ठ नेता आपल्या या भाजप राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी येणार आहे?
नाही, अजून आम्ही असं काही ठरवलेलं नाही आहे, कारण खरं म्हणजे इकडची जनता जी आहे साहेबांच्या पाठीमागे फार मजबूतीने उभी आहे आणि सर्वांना विश्वास आहे की साहेबच जे आहेत या येवल्याचा विकास करू शकतात आणि येवल्याच्या शहराचा जो कायापालट करू शकतात. त्याच्यामुळे अनेक नेते मंडळी जे आहेत जेव्हा जेव्हा आता प्रचाराला नाशिकमध्ये येतील तेव्हा कोण ना कोण येवल्यामध्ये जरूर येतील, परंतु साहेबांना मानणारा जो हा येवलेकर वर्ग आहे हा नेहमी साहेबांच्या पाठीशी राहिला आणि ह्या निवडणुकीतही पाठीशी राहिला.